काजवा महोत्सव निसर्गाचा एकच सुखसोहळाच. वर्षभरात फक्त मे आणि जून महिन्यातच आपल्याला काजवे बघायला मिळतात. त्यासाठी राजमाची, भंडारदरा अशी ठिकाणे भरपूर प्रसिद्ध आहेत. चला तर मग आज आम्ही निघालो आहे राजमाचीला. तिथे कसं पोहोचायचं, कुठं राहायचं आणि काजवे कुठे बघायचे या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. पुण्यावरून राजमाची हे 80 किलोमीटर, तर तेच मुंबईवरून 100 किलोमीटर आहे. राजमाचीला जाण्यासाठी तुम्ही पुण्यावरून डायरेक्टली लोणावळ्याला ट्रेननेही जाऊ शकता आणि तिथून पुढे तुम्हाला एखादी जीप करावी लागेल. आम्ही सर्वजण बाईकवरच निघालो होतो. 3 ते 4 बाईक्स घेऊन आम्ही पुण्यावरून सुरुवात केली आणि बघता बघता लोणावळ्याला पोहोचलोय. लोणावळ्याच्या थोडंसं पुढे जाऊन साठे मिसळच्या समोरून आपल्याला राईट टर्न घ्यावा लागतो. त्यामुळे पुण्यावरून येताना तुम्हाला लोणावळा क्रॉस करून पुढे जावे लागते आणि सालाबादप्रमाणे लोणावळ्यातील ट्रॅफिक हे ठरलेलंच. लोणावळा क्रॉस केलं आणि साठे मिसळला थांबवून चहा घेतला. साठे मिसळपासून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक राईट टर्न घ्यावा लागतो. त्या ठिकाणी तुम्हाला डेल्ला ॲडव्हेंचरचे बरेचसे बोर्ड दिसून जातील. इथून पुढे डेल्ला ॲडव्हेंचरपर्यंतचा हा रस्ता एकदम चांगला आहे. डेल्ला ॲडव्हेंचर त्याच्या ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी आणि रिसॉर्टसाठी भरपूर फेमस आहे. त्यामुळे इथे बरेचसे पर्यटक व्हिजिट करतात. आणि इथून पुढे डांबरी रस्ता आपल्याला क्वचितच बघायला मिळतो. संपूर्ण रस्ता हा असाच ऑफ रोड आहे. त्यामुळे तुम्ही राजमाचीला येणार असाल तर तुमच्या गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स चांगला असायला हवा. राजमाचीचा हा संपूर्ण परिसर करवंदाच्या झाडांनी भरलेला आहे आणि इथे तुम्हाला भरपूर करवंदी भेटतील. इथेच थोडा वेळ घालवून आम्ही पुन्हा पुढे निघालो. या भागात उन्हाळ्यामध्ये असो किंवा पावसाळ्यामध्ये ऑफरोडिंगसाठी बरीच लोकं येतात. संध्याकाळच्या वेळी आकाशामध्ये एक वेगळी सोनेरी छटा पसरली होती. डेल्ला ॲडव्हेंचरपासून 4 ते 5 किलोमीटरवर कातळधार जिथून पडतो त्या पॉईंटला आम्ही येऊन थांबलो.
आणि आता जवळजवळ आमचा निम्मा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आपण लोणावळ्यामधून सुरुवात करतो आणि त्यानंतर डेल्ला ॲडव्हेंचरच्या समोरून आपण ज्यावेळेला कातळधार जो धबधबा आहे तो इथून पडतो. तर या लोकेशनला आल्यानंतर आत्ता इथून दिसणारे जे सगळे नजारे आहेत ते एकदम सिनिक आहेत. त्यामुळे इथं थोडा वेळ थांबून अंधार पडल्यानंतर आपण इथून पुढं जाणार आहे, कारण की राजमाचीमध्ये जेवढे काजवे दिसतात त्यापेक्षा जास्ती काजवे तुम्हाला या रस्त्यावरच दिसून जातील. सो आत्ता इथं थोडासा सनसेटचा आनंद घेऊया आणि मग पुढं जाऊया.
आणि त्यानंतर आमची चहाची तयारी सुरू झाली. ते म्हणतात ना, वेळेला चहा हवाच.
मुद्दामून थोडासा अंधार पडल्यानंतर आम्ही तिथून पुढे निघालो. राजमाचीला जाताना या रस्त्यामध्ये तुम्हाला भरपूर काजवे दिसून जातील. काजवा म्हणजे निसर्गाची एक लाईटिंगच आणि त्यांचा एकदम लयीमध्ये होणारा हा डिस्प्ले बघत बसणं म्हणजे खरंच सुखच. तुम्हालाही रस्त्यात जाताना असा डिस्प्ले सहज दिसून जाईल, पण आपल्यामुळे त्यांना त्रास होणार नाही याची काळजी आपण नक्की घ्यायला हवी. काजव्यांना हाताळणे किंवा त्यांच्या झाडाजवळ जाऊन फोटो काढणे हे सर्वात प्रथम टाळावे. तिथेच जवळ बॉनफायर करणे किंवा टॉर्च मारणे या गोष्टी टाळाव्यात, कारण काजवा हा एक स्वयंप्रकाशित कीटक आहे. त्याच्या पाठीमागे असलेल्या ल्युसिफेरिन या केमिकलद्वारे तो प्रकाश निर्माण करतो आणि त्याच्या मादीला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो. त्याची मादी ही नेहमी जमिनीवर असते. ह्यांच्या नराच्या तुलनेत मादी ही खूपच मोठी असते, त्यामुळे ती उडू शकत नसल्याने ती कंटिन्युअसली जमिनीवर असते. तिच्याही मागे असा प्रकाश असतो. ही मादी जमिनीवर राहून गांडूळ, इतर कीटक तसेच गोगलगाय यांच्यावर फीड करते. त्यामुळे आपणही काजव्यांना बघत या माद्यांना तर संपवत नाही ना याची काळजी घ्यायला हवी. तिथे काजव्यांना लांबून बघण्याचा आनंद घेतला आणि आम्ही डायरेक्टली राजमाचीमध्ये पोहोचलो. राजमाची गावात पोहोचल्यानंतर सगळ्यात आधी जेवणाचा आनंद घेतला. इथे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन उपलब्ध आहेत. गावातील प्रत्येक घरामध्ये तुम्हाला पर्यटक दिसतील. तुम्ही राजमाचीमध्ये कुठेही टेंट लावा, पण तुम्हाला जेवणासाठी गावातच यावं लागेल. रात्री पोटभर जेवण केलं आणि गावातच थोडेसे काजवे बघून झोपी गेलो. जर तुम्ही राजमाचीमध्ये येणार असाल आणि तुम्हालाही टेंट हवे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि सकाळी पुन्हा एकदा चहाचा बेत सुरू होता. मनीषने आणलेल्या या छोट्याशा स्टोवचा भरपूर उपयोग झाला. आज आम्हाला बरेच नवीन मित्रही मिळाले होते. सर्वांनी चहा घेतला आणि आम्ही तिथून डायरेक्टली गोधनेश्वर मंदिराकडे निघालो. दुसऱ्या दिवशी तुम्ही राजमाचीचा किल्लाही फिरू शकता. राजमाचीचा किल्ला आधीच बघितला असल्याने आम्ही गोधनेश्वर मंदिर करून पुन्हा रिटर्न जाणार होतो. गोधनेश्वर हे एक पुरातन मंदिर आहे. वास्तुकलेचा एक प्रचंड सुंदर नमुना आपल्याला येथे बघायला मिळतो. गोधनेश्वर मंदिर बघून आम्ही पुन्हा राजमाची गावात परतलो. राजमाची गावालाच उदेवाडी असेही म्हणतात. सोन्यासारखे माणसं असलेला हा गाव अगदी तसाच स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा. राजमाचीमध्ये लक्झरियस गोष्टी अजिबात मिळणार नाहीत, पण इथला निसर्ग तुम्हाला नक्कीच भारावून सोडेल. चला तर मग भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Thanks for watching. Like, share and subscribe.